इयत्ता दहावी, विषय मराठी कुमार भारती. कविता 19वी, तू झालास मूक समाजाचा नायक. स्वाध्याय. कृती. खालील आकृत्या पूर्ण करा. अ 1. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाकारलेली गोष्ट मळवाट. 2. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वागत करणारे खाचखळगे. आ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले कार्य. परिस्थितीवर मात करून नवा इतिहास घडवला. मूक समाजाचे नेतृत्व केले. बहिष्कृत भारत जागा केला. चवदार तळ्याचा संग्राम केला. प्रश्न दुसरा, कवितेतील संदर्भ आणि स्पष्टीकरण यांच्या जोड्या लावा. कवितेतील संदर्भ, स्पष्टीकरण. 1. मळवाट, पारंपरिक वाट. खाचखळगे, अडचणी, कठीण परिस्थिती. मूक समाज, अन्यायाविरुद्ध आवाज न उठवू शकणारा समाज. प्रश्न तिसरा, चवदार तळ्याच्या घटनेनंतरच्या 50 वर्षात वातावरणात झालेल्या बदलाचे वर्णन करणाऱ्या ओळी लिहा. उत्तर. सूर्यफुले तुझा ध्यास घेतात, बिगुल प्रतीक्षा करतोय. चवदार तळ्याचं पाणी आता थंड झालंय. प्रश्न चौथा, चवदार तळ्याच्या घटनेसंदर्भाने तुलना करा. 50 वर्षांपूर्वीची परिस्थिती, 50 वर्षांनंतरची परिस्थिती. 1. सूर्यफुलांनी पाठ फिरवली होती. सूर्यफुले ध्यास घेत आहेत. 50 वर्षांपूर्वीची परिस्थिती, रणशिंग फुंकले होते. 50 वर्षांनंतरची परिस्थिती, आता बिगुल वाट पाहत आहे. 3. चवदार तळ्याचे पाणी पेटले होते. चवदार तळ्याचे पाणी आता थंड आहे. प्रश्न पाचवा, काव्य सौंदर्य. अ. तुझे शब्द जसे की महाकाव्ये तुझ्या पायाजवळ गळून पडावीत. तुझा संघर्ष असा की काठ्यांच्या संगिनी व्हाव्यात. या ओळींचे रसग्रहण करा. उत्तर. आशय सौंदर्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वर्णव्यवस्थेविरुद्ध महाड येथे चवदार तळ्याचा संग्राम केला. शोषितांवरील अन्यायाविरुद्ध लढा उभारला. त्याला 50 वर्षे झाली. तू झालास मूक समाजाचा नायक या कवितेद्वारे कवी ज. V. Pawar यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे. मूक समाजाच्या या महानायकाला अभिवादन करताना त्यांच्या कार्याचा यथोचित गौरव केला आहे.
काव्य सौंदर्य. वरील ओळीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शब्दांची जादू आणि संघर्षाचा परिणाम यांची महती सांगितली आहे. चवदार तळ्याचे पाणी सर्वांसाठी खुले करताना महामानवाने जी घोषणा केली त्या शब्दांपुढे सर्व महाकाव्ये नतमस्तक व्हावीत अशी होती. तसेच त्यांनी केलेल्या संघर्षाचा परिणाम असा झाला की शोषितांच्या हातातील काठ्या जणू जहाल बंदुका झाल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संघर्षाचे सामर्थ्य यातून दिसून येते. भाषिक वैशिष्ट्ये. ही कविता मुक्तछंदात लिहिलेली आहे. ओजस्वी शब्दांमुळे ती थेट काळजाला भिडते. काव्यात्म परंतु थेट विधानांमुळे त्यातील विचार परिणामकारक झालेले आहेत. महाकाव्याची नम्रता व काठ्यांच्या बंदुका या प्रत्येकी शांतरस व अद्भुतरस यांची निर्मिती करतात. आ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कवितेतून जाणवलेले कर्तृत्व तुमच्या शब्दात लिहा. उत्तर. पारंपरिक वर्णव्यवस्था, दुःख, दैन्य, दारिद्र्यात खितपत पडलेल्या मूक समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नवविचारांचा प्रकाश दाखवला. अन्यायाविरुद्ध न बोलणाऱ्या समाजात जागृती निर्माण केली. अडचणींचा मार्ग असताना पारंपरिक वाटेने न जाता कठीण परिस्थितीवर मात करून डॉक्टर बाबासाहेबांनी इतिहास घडवला. मूक समाजाला आत्मविश्वास दिला. शोषित जनतेच्या पायातील बेड्या मुक्त केल्या. चवदार तळ्याचा संग्राम यशस्वी करून पीडित व शोषित समाजाला सन्मानाने जगायला शिकवले. ई. अगाध ज्ञानाच्या बळावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले कार्य तुमच्या शब्दात लिहा. उत्तर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अतिशय कठीण परिस्थितीत आपले शिक्षण पूर्ण केले. ते उच्च विद्याविभूषित होते. त्यांनी बॅरिस्टर ही पदवी संपादन केली. आपल्या अगाध ज्ञानाच्या बळावर त्यांनी बहिष्कृत समाजाला अन्यायापासून मुक्त करण्याचे अतिशय महत्त्वाचे कार्य केले. त्यांनी शोषित, पीडित, वंचित समाजाला संघटित केले. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा मूलमंत्र देऊन शोषित समाजाला आत्मविश्वास दिला. अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी प्रवृत्त केले. चवदार तळ्याचा संग्राम यशस्वी केला. समाजाला बोधित्वाची शिकवण देऊन त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. स्वतंत्र भारताचे संविधान लिहून भारतीय राज्यघटनेचे ते शिल्पकार ठरले. त्यांच्या अगाध कर्तृत्वाला मानवंदना देण्यासाठी भारतरत्न हा सर्वोच्च बहुमान त्यांना सन्मानाने बहाल करण्यात आला.